Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, Maharashtra Majha चोवीस तास घडामोडीमध्ये आपलं सर्व दर्शकांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत अ, सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील जाधव आणि ते आमदार महेंद्र थोरवे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि ते सकाळ ते संध्याकाळपर्यंत पूर्णपणे आमदार महेंद्र थोरवे यांचा प्रचार करत दिस-, दिसत आहेत. म्हणजे पूर्णपणे karjat शहरामध्ये त्यांच्या म्हणजे सोबत असतात आणि त्यांचं एकदम चांगलं प्रामाणिकपणे ते काम पाहत असतात. काय परिस्थिती आहे सदर karjat शहरामध्ये?
नमस्कार, मी स्वप्नील किशोर जाधव. कर्जतमध्ये परिस्थिती पाहत असाल तर शिवसेनेसाठी अतिशय उत्तम परिस्थिती आहे. आज प्रचार करताना घरोघरी जाताना आम्ही बघतो की आमदार साहेबांच्या प्रती प्रेम आणि आदर ह्या सगळ्या गोष्टी इतक्या आहेत की खरं तर आम्हाला तेवढं प्रचार करण्याची गरज नाहीये, पण किती जरी केलं तरी काही गोष्टी असतात की लोकांच्या घरोघरीपर्यंत जायला लागतं, त्यासाठी आम्हाला या गोष्टी कराव्या लागतात. आणि दुसरी गोष्ट, आमदार साहेबांनी केलेली कामं कुणाला सांगायची गरज नाहीये की आमदार साहेबांनी किती कामं केली आहेत, काय कामं केली आहेत. एवढी मोठी प्रति आळंदी, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. अं, नानासाहेब धर्माधिकारी यांचं प-, प्रवेशद्वार या नावाचं, तसं हे ह्या सगळ्या गोष्टी केल्या, कर्जतचं नंदनवन केलंय. माननीय आमदार महेंद्रशेठ थोरवे यांनी कर्जतचं नंदनवन केलेलं आहे. बाकीचं काही गोष्टी बोलायच्या झाल्या तर अतिशय उत्तम प्रतिसाद आहे.
पण विरोधकांनी प्रचारामध्ये असं सांगितलं का विकास हा झालाच नाही, याच्याबद्दल आपण काय सांगाल?
पत्रकार साहेब, कसं आहे ना, एखाद्याला जर डोळ्याला मोतीबिंदू झाला असेल आणि तो स्वीकारायचा नसेल त्याला आपण काय करू शकत नाही. विरोधकांना मोतीबिंदू झालाय असं मी बोलेल तुम्हाला. एवढा मोठा झालेला karjat शहराचा हा विकास जर दिसत नसेल तर जुनी लोक बोलायची की लोकांना रात आंधळेपणा येतो, मी तर बोलेल लोकां विरोधकांना दिवसा आंधळेपणा आलाय. जर दिवसा ढवळ्या एवढा जर विकास केलाय, रस्ते, गटार, गल्ली बोळ काय राहिली हो, काही राहिलेलं नाही karjat शहरामध्ये. तर मी तुम्हाला सांगतो काही राहिलेलं नाहीये. एवढं महेंद्र शेठ थोरवेंनी एवढं काम केलेलं आहे.
बरोबर. अं, अद्याप तरी आपण पाहत आहात म्हणजे आमदार महेंद्र थोरवे यांनी पूर्णपणे समाज हिताची चांगल्या प्रकारे चांगली कामं केलेली आहे. रस्ते असू द्या, गटारे असू द्या, परत पिण्याची तहान सुद्धा भागवलेली आहे. आणि तसेच प्रति आनंदी वगैरे तुम्ही म्हटलात तर एकदम म्हणजे असं बसण्यासाठी संध्याकाळी एकदम म्हणजे वयोवृद्ध माणसांसाठी, लहान मुलांसाठी एक बसण्याकरता सर्व काय म्हणजे तिथे एक. आणि परत सर्वप्रथम म्हणजे आपण karjat मध्ये आपण एंट्री करत असतो, म्हणजे प्रवेश करत करताच आपल्याला नाना धर्माधिकारी यांची मोठी कामं तिथं पाहायला मिळते. बरोबर आहे. आपण karjat नगर परिषदेमधला आता तुम्ही पण आता बोललात विरोधकांच्या विरोधकांना एक मोतीबिंदू झालेला आहे तुमच्या बोलण्यातनं आता समोर आले, पण karjat नगर परिषदे हद्दीतून तरी पण आमदार साहेबांना किती मतदान होईल?
साधारण karjat नगर परिषद तीस ते एकतीस हजार मतदानात त्यातील वीस पंचवीस हजार मतदान होईल. त्या वीस पंचवीस हजारामध्ये साधारण पंधरा ते सतरा हजार मतदान हे फक्त महेंद्र शेठ थोरवे यांना होईल. हा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे आणि हा ठाम विश्वास आहे.
अगदी बरोबर, केल्याने होत आहे आधी केली जी पाहिजे. म्हणजे आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेली समाजहिताची जी कामे आहेत याच्या मुद्द्यावर तुम्ही ठोस बोट ठेवून तुम्ही आज जे एकदम सांगत आहात प्रत्येक म्हणजे आपल्या Maharashtra majhaच्या दर्शकांना खरोखरच म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे आणि जनतेचा प्रतिसाद तुम्हाला आता तुम्ही प्रचार करत आहात सर्व, कशा प्रकारे तुम्हाला प्रतिसाद जनतेचा मिळत आहे?
जनतेचा प्रतिसाद सांगतो तुम्हाला साहेब, आज सकाळी जी प्रचार रॅली झाली त्या प्रचार रॅलीमध्ये आमदार साहेब म्हणजे एवढी प्रचंड प्रचार रॅली होती की प्रत्येक ठिकाणी ह्या स्त्रिया ज्या माता भगिनी आहेत प्रत्येक ठिकाणी येऊन आमदार साहेबांना ओवाळत होत्या, फुलांचा वर्षाव होत होता. आमदार साहेब म्हणजे स्वतःच्या घरातला माणूस, हक्काचा भाऊ. आज जे आपल्या सरकारने जी योजना राबवली, महिन्याला पंधराशे रुपये जी हे येते लाडक्या बहिणीला, ही सतत पुढे सतत चालत राहणार आहे. प्रत्येक महिन्याला जर एखादा भाऊ रक्षाबंधनाचं हे पंधराशे रुपये देत असेल तर पाच वर्षात एकदा बहीण आपल्या भावाला जे आपण बोलतो ना रिटर्न गिफ्ट, भाऊबीजेचं भेटवस्तू, ही शंभर टक्के देणार, हा विश्वास आहे आमच्यामध्ये.
धन्यवाद. आपण Maharashtra majhaमध्ये येऊन चांगल्या प्रकारे आपला अमूल्य वेळ आपण दिला त्याबद्दल सर्व दर्शकांना तसेच धन्यवाद आपल्या सर्व.
धन्यवाद.
Maharashtra majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.